माझी फ्रेंड श्रावी वापस आली आहे आणि ती तिच्या टेडीला म्हणजे तिच्या बंदरला गाई गाई करत आहे.
ए, हे देऊ का पेठा देऊ का तुला? दाखव ना शावी, दाखव. शावी, हाय कर, हाय.
आणि हाय करा हाय. आणि तिने आता पेठा खाल्लेला आहे. तिला सगळे स्वीट्स खूप आवडतात आणि आता ती तिच्या बाळाला गाई गाई करत आहे. बाय कर श्रावी, बाय. बघा, ही आहे माझी फ्रेंड श्रावी. ही दिवसातून एकदा तरी आमच्या घरी येतेच, कारण की ती आमच्या शेजारी राहते.
तुझा फोटो काढ.
आणि आणि गाईज, ही आहे माझी फ्रेंड श्रावी. ही आमच्या शेजारीच राहते आणि जेव्हा ती घरात खूप त्रास द्यायला लागते तेव्हा तिची आई आमच्या घरी तिला त्रासून सोडून देते आणि मग ती इथे येऊन खेळायला लागते. आणि सारंगा बघा तिच्या कशी खोडी जाते.
ही राऊत शशांक.
तिचा व्यायाम सुरू आहे.
पेटू पेटू.
ए ते बघा, तिचा व्यायाम सुरू आहे आता.
चटकाच लावते आता तुला.
ती एका ठिकाणी कधीच शांतपणे बसत नाही.
आगे
आ!
बाय
बघा कशी बडबड करते बघा.
गाणं म्हण.
लपलाच काय निंबोणीचं झाड करवंदी मामाचा वाडा गिरवंदी.
मामाचा वाडा
कपकेक बघा कशी मिटक्या मारत मारत खात आहे. खा खा ते खा खा पूर्ण. तुझ्याकडे दे मला दे. अरे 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 अरे, thank you. अरे काही श्रावी व्यायाम करत आहे. श्रावी व्यायाम कर. एक, दोन, तीन, पुढे चार. श्रावी पुढचा व्यायाम. श्रावीचा अटॅक सुरू. मार श्रावी मार. अरे मला मार.
गुलाबी साडी आणि काळी पाणी, लाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बाई कशी छान छान छान,
गुलाबी.
लाली लाल लाल. हा, वेळ आहे, वेळ आहे अजून. थोडा फॅन मोठा कर, थोडंसं थंड व्हायला फॅनचा थोडं.
बाय बाय. चक्कर आले का? चक्कर आले?
तांदूळाचे पापड केक चुकी
ये मी देते. आला का माला गिली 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 गिली.
हे इकडं
घे चॉकलेट.
गरम आहे.
नाही, तिथे तिथे नाही जाऊ आपण, तिथे नाही जाऊ. बस बस इथे.
ते आपण
हात नाही घालू आपण. आतू आतू.
साडे माडे तीन.
आहा. चला मारा.
एक दोन साडे माडे.
तीन.
खूप वाईट झालं.
आताच मी बाबांच्या हातून हे आंबे घेतले. बाबांनी आंबे आणून दिले. आणि घरात श्रावीची नाटकं बघा कशी सुरू आहे. वाटीनी पाणी पिते ती, वाटीनी.
पापड पापड.
मग
बघा बघा नाटकं बघा तिचे. वा, सांग त्यांना कसं आहे पाणी, कसं आहे पाणी, कसं आहे पाणी, कसं आहे ग श्रावी?
त्याच्याकडनं काही सामान लागत काही लागत नाही आहे. झाकण लावून दे.
हा काय आहे हे? काय आहे
थानू.
अजून? अजून काय आहे?
दीदी.
बघा बघा बघा, मस्त आहे बघा, मस्त आहे. ए ओरडू नाही, काका झोपले ना आपले. चला, हे कोण आहे सांग, हे कोण आहे सांग पटकन. ते बघ, हे कोण आहे? काय आहे हे? हे काय आहे? हे?